चला तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी थंडीमध्ये खाऊ शकता अशी पौष्टिक रेसिपी घेऊन आलेली आहे. तुमचं कॅल्शियम कमी असेल, हिवाळ्यामध्ये होणारा सांधेदुखीचा, कंबरदुखीचा त्रास होत असेल तर फक्त दररोज हे खाल्ल्याने तुम्हाला लवकरच फरक जाणवेल. बाळंतीण असेल तर त्यांनासुद्धा खूपच हे फायद्याचं आहे. शिवाय जर शुगर असेल तर तुम्हीसुद्धा घेऊ शकता, कारण आपण यामध्ये साखरेचा वापर केलेला नाही. माझी खात्री आहे तुम्हाला हा आजचा खमंग आणि पौष्टिक पदार्थ नक्कीच आवडणारा आहे. नक्की संपूर्ण रेसिपी पहा. चला तर सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं. साजूक तूप घातल्यानंतर यामध्ये मी इथे डिंक घेतलेले आहेत. तर डिंक घालताना तळून घ्यायचे आपल्याला, पण डिंक घालताना एकदम सगळे घालायचे नाही, नाहीतर याचा लगदा होतो आणि ते व्यवस्थित तळले जात नाही, शिवाय दाताखाली सुद्धा येतात खाताना. तर डिंक थोडे थोडे घालायचे, एकदम घालायचे नाही. आणि यानंतर स्लो फ्लेमवर आपल्याला हे डिंक एकसारखं असं मिक्स करत तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अगदी सुटसुटीत मोकळे झालेले आहेत. एकदमच तुम्ही घालाल ना तर याचा लगदा होऊन जाईल, यासाठी एकदम घालायचे नाहीत. आता हे तळलेले डिंक आहेत, हे काढून घेऊया आणि बाकीचे सुद्धा यासारख्याच पद्धतीने तळून घेऊया. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आता उरलेला डिंक सुद्धा मी घातलाय. अगदी स्लो फ्लेमवर हा डिंक सुद्धा आपल्याला तळून घ्यायचा आहे. हा डिंक सुद्धा आता तळून झालाय, मस्त फुललाय. काढून घेऊया आणि पूर्णपणे काढल्यानंतर थंड करून घ्यायचा आहे. डिंक हे बघा मी पूर्णपणे थंड करून घेतलाय. हे बघा छान असा फुललेला आहे. यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा थंड केलेला डिंक आहे तो घालायचा. पूर्णपणे थंड करायचा आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालून झाकण लावून याची पावडर करून घ्यायची. तर हे बघा मिक्सरला मी 1-2 वेळा फिरवून मस्त अशी पावडर करून घेतलेली आहे. हे बघा. यानंतर याच कढईमध्ये तूप शिल्लक आहे, त्यामध्ये सुकामेवा घालायचा आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीचा सुकामेवा घेऊ शकता. मी इथे काजू, बदाम, थोडेसे अक्रोड सगळं हे बारीक चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर कलिंगडच्या बिया, भोपळ्याच्या बिया, मनुके सुद्धा यामध्ये घातलेले आहेत. तुमच्याकडे यामधलं काही साहित्य नसेल, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. 1-2 मिनिटं छान याला परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर काढून घ्यायचं. हे बघा सुकामेवा सुद्धा मी काढून घेतलाय. आता याच कढईमध्ये तूप आहे, घालायची गरज नाही. इथे मी अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. यानंतर 1 चमचा पांढरे तीळ घ्यायचे आणि 1 चमचा खसखस घालायची. हे तिन्ही पदार्थ खूप पौष्टिक आहे. थंडीमध्ये आपली त्वचा रुक्ष होऊन जाते, तर खोबऱ्यामध्ये तेलाचं प्रमाण आणि तिळामध्ये सुद्धा तेलाचं प्रमाण खूप असतं, त्यामुळे त्याचा फायदा होतो. शिवाय तीळ हे पौष्टिक आहेत, खसखस सुद्धा खूपच पौष्टिक आहे, म्हणजे सांधेदुखीसाठी खूपच याचा फायदा होतो. 1-2 मिनिटं छान भाजून घ्यायचं आहे आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचं.
आता यामध्ये याच कढईमध्ये यानंतर 2 चमचा साजूक तूप घातलेला आहे. हा पदार्थ बनवण्यासाठी साजूक तुपाचाच वापर करा, म्हणजे हा खायला अप्रतिम लागतो. यानंतर इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलाय, तुम्ही जाडा रवा सुद्धा घेऊ शकता. गॅसची फ्लेम मी चालू केली आहे, बंद केली होती. खोबरं तळताना भाजताना ना आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे, कारण कढईचं तापमान असतं ते गरमच असतं. त्या तापमानामध्येच खोबरं, तीळ आणि खसखस भाजून घ्यायची. यानंतर रवा घालून मी पुन्हा गॅसची फ्लेम चालू केली. आपल्याला रवा चांगला खमंग सुगंध येईपर्यंत आणि यातील कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता रवा मस्त भाजलाय, याचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता यामध्ये आपण जे डिंक आहे बारीक करून घेतलेला सगळा डिंक यामध्ये घालायचा. तुम्ही डिंक बारीक न करता वाटीने थोडंसं क्रश करून घातला तरीसुद्धा चालेल. यानंतर सुकं खोबरं, तीळ आणि खसखस भाजून ठेवली होती ती घालायची आहे. सुका मेवा आपण जो तळून ठेवला तो सुद्धा घालायचा. यानंतर गोडवायसाठी आपण इथे साखर वापरणार नाही आहोत, तर इथे मी गूळ वापरते. तर मी इथे 1 वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलाय. तुम्ही गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठरवू शकता. यामध्ये जेवढे पदार्थ मी घातले आहेत त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे ठरवू शकता, तुम्हाला किती घालायचं आहे. जर तुम्हाला गूळ नको हवं असेल तर इथे तुम्ही खजूरचा वापर करू शकता. खजूर कढईमध्ये घालायचे, थोडासा तुपामध्ये तळून घ्यायचे, मऊसूद झाले की मिक्सरला बारीक करून घ्यायचे. सगळं साहित्य हे बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, तर पाणी घालण्यासाठी पाणी गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच वापरायचं आहे. आपण खूपच पौष्टिक असा dinkacha sheera बनवतोय. हा शिरा खायला खूपच पौष्टिक आहे, चव तर खूपच भारी आहे, कारण आपण यामध्ये अजून थोडेसे पदार्थ घालणार सुद्धा आहोत. शिवाय सांधेदुखी असेल, गुडघेदुखी, कंबरदुखी त्यासाठी खूपच फायदेशीर आहे. मिक्स करून घ्यायचंय. पाणी घातलंय मी इथे, तर पाणी सुद्धा मी इथे 1 वाटी रव्यासाठी इथे मी 3 वाटी पाणी गरम केलं चांगलं आणि घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि आपण जसं शिरा बनवतो ना त्या पद्धतीने याचा शिरा बनवून घ्यायचा आहे. एकसारखं मिक्स करायचं, स्लो फ्लेम ठेवायची, गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची नाही. यानंतर अर्धा चमचा काळी मिरी पावडर, यानंतर 1 चमचा मी खारीक पावडर घातली आहे. तुमच्याकडे खारीक पावडर नसेल तर खारीक पावडर नाही घातली तरीसुद्धा चालेल, पण पावडर नसेल तर खारीक भाजून घ्यायची आणि त्याची नंतर पावडर करून घ्यायची. अर्धा चमचा वेलची पावडर आणि अर्धा चमचा इथे मी सुंठ पावडर घातली आहे. सुंठ पावडरचा नक्की वापर करा, यामुळे थंडीमध्ये कोणतेही आजार होत नाही. सर्दी खोकला असेल तर तो सुद्धा कमी होतो. यानंतर थोडंसं जायफळ किसून घातलं आहे. जायफळ घातल्यामुळे या शिऱ्याला मस्त फ्लेवर येतो, छान सुगंध येतो. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, थोडंसं याला घट्ट करून घ्यायचं आहे. हे तुम्ही एकदा बनवून ठेवलं ना तर 3 ते 4 दिवस आरामात खाऊ शकता, पण ताजंच बनवा आणि ताजंच खा.
हे बघा, मस्त असा हे टेक्स्चर आलेलं आहे. यापेक्षा घट्ट करू नका, नाही तर थंड झाल्यावर ते अजून घट्ट होतं. अशा पद्धतीने हा आपला मस्त पौष्टिक असा dinkacha sheera तयार झालेला आहे. हा शिरा तुम्ही बाळंतिणीला सुद्धा देऊ शकता, आरामात त्यांना खायला देऊ शकता, कारण त्यांना कंबरदुखीचा त्रास असतोच, तर असा हा शिरा बनवून दिला तर त्यांना नक्कीच फायदा होईल. शिवाय डिंकाचे लाडूसुद्धा देऊ शकता. मी असे पौष्टिक बरेच रेसिपी अपलोड केलेले आहे, डिंकाचे लाडू, अळीवाचे लाडू, त्या रेसिपीसुद्धा तुम्ही नक्की पहा. डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या रेसिपीची लिंक मी दिलेली आहे. मस्त असा खमंग पौष्टिक असा dinkacha sheera आपला तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा करून बघा आणि करून बघितल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. मला खात्री आहे तुम्हाला आजची ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर माझ्या मंडळी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या नवनवीन आणि युनिक रेसिपीसोबत. धन्यवाद.